नमस्कार, मी सौ राधा राहुल देशमुख. आपल्या लाडक्या गणरायासाठी छोटीशी कविता. चाललास का रे गणराया, जरा थांब ना थोडं. चाललास का रे गणराया, जरा थांब ना थोडं. तुझ्याशिवाय कसं उलगडल रे आमच्या अवघड आयुष्याचं कोडं. तुझ्याशिवाय कसं उलगडल रे आमच्या अवघड आयुष्याचं कोडं. दहा दिवस घरात होतास, घर कसं भरलेलं असायचं. पापण्या मिटल्यावरही देवा मला तुझंच रूप दिसायचं. दहा दिवस घरात होतास, घर कसं भरलेलं असायचं. पापण्या मिटल्यावरही देवा मला तुझंच रूप दिसायचं. निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येतात रे आठवणी. निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येतात रे आठवणी. तुडुंब भरलेल्या डोळ्यांनी कशी करावी रे तुझी पाठवणी. तुडुंब भरलेल्या डोळ्यांनी कशी करावी रे तुझी पाठवणी. उंबरठ्या आड पावलेही रेंगाळतील क्षणभर. उंबरठ्या आड पावलेही रेंगाळतील क्षणभर. काठोकाठ भरलेली डोळेही तुला शोधत बसतील घरभर. काठोकाठ भरलेले डोळेही तुला शोधत बसतील घरभर. तुला निरोप देताना कौतुकाची निर्माल्य उतरून ठेवते. तुला निरोप देताना कौतुकाची निर्माल्य उतरून ठेवते. सहनशीलतेचा आबीरबुक्का मात्र मी सर्वांच्या हाती देते. सहनशीलतेचा आबीरबुक्का मात्र मी सर्वांच्या हाती देते. तुझ्या श्रद्धेची पताका अभिमानाने अखंड आसमंतात झळकावी. तुझ्या श्रद्धेची पताका अभिमानाने अखंड आसमंतात झळकावी. समाधानाच्या एकवीस दुर्वांची जुडी स्वाभिमानाने तुझ्या मस्तकी शोभावी. समाधानाच्या एकवीस दुर्वांची जुडी स्वाभिमानाने तुझ्या मस्तकी शोभावी. ढोल ताशांच्या गजरात पुढच्या वर्षी असाच ये. ढोल ताशांच्या गजरात पुढच्या वर्षी असाच ये. असंख्य आमचे अपराध देवा तू असाच पोटात घे. असंख्य आमचे अपराध देवा तू असाच पोटात घे. जाता जाता गणराया फक्त एकदा वळून पहा. जाता जाता गणराया फक्त एकदा वळून पहा. तळाशी जाताना आमच्या हृदयात सुख करता दुःख हरता म्हणूनच राहा. तळाशी जाताना आमच्या हृदयात मात्र सुख करता.